हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला महावितरण तसेच महापारेषण याकरिता जेवढ्याही विद्यार्थी मित्रांनो पेपर होणार आहेत त्याकरिता आजच्या व्हिडिओमध्ये आपण इलेक्ट्रिकल टॉपिकवर DC winding हा जो टॉपिक आहे त्यावर महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. तसेच आपणाला महावितरण महापारेषण इलेक्ट्रिकल MCQ जर पाहिजे असेल तर मराठी भाषेमध्ये उपलब्ध आहेत. एकूण 35 टॉपिक आपण या ठिकाणी कव्हर केले आहेत. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. टोटल 1700 प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त 249. मराठी भाषेमध्ये हे पूर्ण प्रश्न सेट तुम्हाला भेटणार आहेत. परचेस जर करायचं असेल तर आपण 9356256034 यावर लगेचच व्हॉट्सअप करा. तर प्रश्न क्रमांक 1 आहे, डॅश वाइंडिंगला सिरीज वाइंडिंग असे म्हणतात. तर योग्य उत्तर आहे वेव ही जी वाइंडिंग असते त्याला सिरीज वाइंडिंग म्हणतात. नेक्स्ट, वेव वाइंडिंगसाठी पिच वाय काय असतो? तर तो असतो YB plus YF हा विद्यार्थी मित्रांनो वेव वाइंडिंगसाठी पिच असतो. नेक्स्ट, प्रोग्रेसिव्ह लॅप वाइंडिंगसाठी कॉम्प्युटेटर पिच डॅश असते, तर ते असते YC plus 1 हा विद्यार्थी मित्रांनो कॉम्प्युटेटर पिच असतो. नेक्स्ट, रिट्रोग्रेसिव्ह लॅप वाइंडिंगसाठी कॉम्प्युटेटर पिच काय असतं? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ड, YC divide by 2 हा विद्यार्थी मित्रांनो कॉम्प्युटेटर पिच असतो. नेक्स्ट, कॉईल एकचे शेवटचे टोक एक पिच अंतर ठेवून त्या अंतरावर असलेल्या कॉईलच्या पहिल्या टोकाला जोडल्यास त्याला डॅश वाइंडिंग म्हणतात. तर राईट आन्सर आहे सिम्प्लेक्स वेव्ह वाइंडिंग म्हणतात. नेक्स्ट, लॅप वाइंडिंगमध्ये फ्रंट पिच व बॅक पिच यामध्ये डॅश तफावत असते. तर राईट आन्सर आहे ±2%. नेक्स्ट, लॅप वाइंडिंगमध्ये फील्ड पोल व ब्रशेस संचाचा प्रमाण डॅश असतो. तर राईट आन्सर आहे 1:1 असे प्रमाण असते. नेक्स्ट, कमी व्होल्टेज व जास्त करंटसाठी कॉईलचे वाइंडिंग डॅश असते, तर ते असते लॅप. नेक्स्ट, ज्या वाइंडिंगमध्ये पहिल्या कॉईलचे शेवटचे टर्मिनल व तिसऱ्या कॉईलचे पहिले टर्मिनल कॉम्प्युटेटर सेगमेंटला जोडल्यास त्याला डॅश लॅप वाइंडिंग म्हणतात. तर राईट आन्सर आहे डुप्लेक्स लॅप वाइंडिंग. नेक्स्ट, ज्या वाइंडिंगमध्ये पहिल्या कॉईलचे शेवटचे टर्मिनल व पाचव्या कॉईलचे पहिले टर्मिनल कॉम्प्युटेटर सेगमेंटला जोडल्यास त्याला डॅश लॅप वाइंडिंग म्हणतात. तर राईट आन्सर आहे क्वाड्राप्लेक्स वाइंडिंग. नेक्स्ट, कॉईलचा भाग जो स्लॉटमध्ये समाविष्ट होतो त्याला डॅश म्हणतात. तर त्याला म्हणतात ऑप्शन क्रमांक ब, ॲक्टिव्ह साईड. नेक्स्ट, दोन लगतच्या पोलमधील अंतराला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात पोल पिच.
नेक्स्ट, कॉम्प्युटेटरच्या दिशेने पहिल्या कॉईलची दुसरी बाजू व दुसऱ्या कॉईलची पहिली बाजू यामधील अंतरास काय म्हणतात? तर त्याला म्हणतात फ्रंट पिच. नेक्स्ट, कॉम्प्युटेटर सेगमेंटवर कॉईलची दोन टर्मिनल जोडली जातात, यामधील अंतरास डॅडॅश म्हणतात. तर त्याला कॉम्प्युटेटर पिच असे म्हटले जाते. नेक्स्ट, ज्या वाइंडिंगमधील कॉईलचे सुरुवातीचे व शेवटचे टर्मिनल कॉम्प्युटेटरला जवळच्या सेगमेंटला जोडले जातात त्याला डॅडॅश वाइंडिंग म्हणतात. राईट आन्सर आहे लॅप वाइंडिंग. नेक्स्ट, कॉईलचे कनेक्शन परपाळ्याच्या दिशेने कनेक्शन केल्यास व कॉम्प्युटेटर सेगमेंटशी सुद्धा घड्याळाच्या दिशेने कनेक्शन केल्यास त्याला डॅडॅश वाइंडिंग म्हणतात. राईट आन्सर आहे प्रोग्रेसिव्ह लॅप किंवा वेव्ह वाइंडिंग. नेक्स्ट, आर्मेचर वाइंडिंगमध्ये दोन लगतच्या पोल्समधील अंतराला डॅडॅश पिच म्हणतात. तर त्याला म्हणतात पोल पिच. नेक्स्ट, जर पोल पिच हे बॅक पिचपेक्षा कमी असल्यास तर त्याला डॅडॅश वाइंडिंग म्हणतात. राईट आन्सर आहे प्रोग्रेसिव्ह लॅप किंवा वेव्ह वाइंडिंग. नेक्स्ट, चार पोल्स डुप्लेक्स वेव्ह आर्मेचर वाइंडिंगचे समांतर मार्ग डॅडॅश. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ड 2. वेव्ह वाइंडिंगमध्ये ए काय असतो? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ब 2. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, आजच्या व्हिडिओमध्ये आपण DC machine winding यावर महत्त्वपूर्ण 20 प्रश्न बघितले आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की डेली असे आपण प्रत्येक टॉपिकवर प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.